अरे देवा देवा देवा, भिजलो भिजलो, अरे भिजलो भिजलो. हा गाईज, आम्ही आलोय आता कालू धबधबा, कालू वॉटरफॉल. आता बघू शकता, काय सांगू तुम्हाला, एवढी मज्जा येते. संपला का काय? माझ्यापर्यंत येऊन संपला वाटतं. अरे असं नको ना करू. एकदम ओके मध्ये. काय तो तला, काय तो पाणी, काय ती हवा, काय तो डोंगर. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कशी सगळी मंडळी? झकास आहेत ना? झकासच असली पाहिजे. तर चला गाईज, आता आज सकाळ माझी किती वाजता झाले माहिती आहे का? पाच वाजता सकाळ झाले पाहिजे. रात झालीच नाही माझ्या, तसंच झालं. वाजले किती बघा, साडेसात. तर चला तर गाईज, आम्ही चाललोय आता नाशिकला. सँडो घालूनच निघले. गाडी कपडे चेंज करेन नंतर, कारण की मी झोपणारच आहे. मी झोपलो नाही. आता इकडे मस्त पण तापात लावलेलं आहे. आणि एजन्सी अंडी पण मी खाल्ले ना. आता दूध तापवता, बोर्नव्हिटा विथ बटर किंवा टोस्ट. मस्त आहे की दोन बरण्या भरल्या ना आज बनी. बघा माझी मज्जा आहे. अशा बरण्या दिसल्या ना का मग नुसता खाऊशा वाटतं, नुसता खाऊशा वाटतं. तर चला गाईज, तर मस्तपैकी सँडो घातलेले एकदम फ्री. जाता आता दोन तीन फोटो पण काढू आणि इंस्टाला टाकू. तर गाईज, ज्याने कोणी इंस्टाला फॉलो नसेल केलं त्यांनी जाऊन पहिले कष्ट घ्या फॉलो करायचे. तर निघूया आता मस्तपैकी, नाश्ता वगैरे करून घेऊया आणि निघूया. तुम्ही पण जा, तुमचं काम करा, लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. लाईकचा प्रयत्न दाबा. तर कायच बघू शकता, मस्तपैकी दोन बटर घेतलेले, इकडे कॉफी पण घेतली, सॉरी काय बोलता याला, दूध. तर दूध पण घेतलेलं आहे, बटर पण घेतलेलं आहे, दोन बटर आणि एक कप दूध. मस्तपैकी खाऊया आणि निघूया. तर चला गाईज, सगळे रेडी आहेत, मामा मामी, वेद, भाग्या, तरुण आणि मी. तर चला फटाफट खाऊन घेऊया आणि ओके गाईज, तर चला आम्ही मस्तपैकी निघालेलो आहे आता. आणि मेरे को तो बहुत कंटाळा आलाय, मी पहिले जाऊन गाडीमध्ये झोपणार.
तरुण गाडी तिकडे लाव. रात्री हो.
चला गाईज, मस्तपैकी आम्ही निघालेलो आहे आता. आणि आणि भाईने घेतलेला कलो कलो वाजवाला पियानो, बरोबर का? रिवो वगैरे मस्त पियाला. आणि मला झोप उडावा म्हणून माझी झोप उडाने के लिए घेतला चाक.
बाबाला बाय करा चला.
चला बाबा, टाटा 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 टाटा.
Bye bye.
चला आम्ही, चला गाईज, आम्ही येणार आता रात को, रात को आएंगे और मस्तपैकी जेवेंगे. चला झाली झोप. तर काय मस्त, आता इकडे आम्ही थांबलेलो आहे स्टेपनी चेंज करायला आणि टायर टाकायला घेतलेला आहे, कारण की स्टेपनीची साईज जरा बारकी आहे, दोन्ही साईडच्या एक एक इंच बारीक आहे. तर आम्हाला जायचं आहे एक्सप्रेसवर, एक्सप्रेसवर जायचं, एक्सप्रेस हायवेवर जायचं आहे. तर चला लफडा होल बघू. हे बघा, इथं उंदराने पाईप खाले वायफरचा.
काय बोलणार, काय बोलणार आता उंदरांना तरी.
भारी ना.
उंदीर मामा खूप टेन्शन देतो आम्हाला.
हे टाका नाही.
उंदीर मामाने पाईपच खाऊन टाकला. चला बघूया आता या पाईपाला काहीतरी जुगाड करायला लागेल, भेटतं नाही भेटतं बघायला लागेल, नाही तर.
पाणी टाकायला
ओके गाईज, बघू शकता इथं एवढा मोठा स्क्रू घुसलाय.
हा हा अच्छा अच्छा, चला.
चला झालेलं आहे, स्टेपनी चेंज झालेली आहे आणि पाईप कनेक्ट झालेला आहे. तर चला
पाईप कसं काय कनेक्ट केलं?
निकलते है जादू.
हा गाईज, आम्ही आलोय आता कालू धबधबा, कालू वॉटरफॉल. आता बघू शकता माणसं झाला आलो आम्ही. काय सांगू तुम्हाला, एवढी मज्जा येते, फक्त बघूनच मज्जा घेऊ शकतो आम्ही.
बाबा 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 गाईज, अरे देवा देवा देवा, भिजलो भिजलो,
अरे भिजलो भिजलो.
काय या बाबा?
हे बा हे बघ गाईज, अख्ख्या तोंडान डोल्यान पाणी, थोबाडच सगळा भिजलाय माझा. पण एवढा भारी सीन आहे ना, एवढा भारी क्लायमेट आहे ना, लय भारी लय भारी. आम्हाला असा उतरून आनंद आनंद घ्यावा असा वाटत होता, पण आमच्याकडे वेळ पण नाही आहे आणि इकडे थांबायला पण अलाउड नाही आहे, तर त्यामुळे आम्ही नाही थांबू शकत. बघू शकता तुम्ही इकडं दरड कोसळल्यासारखा पाणी कोसळतंय, बघू शकता.
वेतो का?
ओके, क्लायमेट एकदम इम्रान हाशमी आहे, जिंदगी सलमान खान आहे.
सलमान
<laughs> तर चला
समजलं मला आता.
कसा विषय झालाय मला. आणि एवढे जोरात प्रेशर आलेलं आहे, एवढ्या जोरात प्रेशर आलेलं आहे का मी जर जाऊन कुठे प्रेशर सोडला तर एक धबधबाच तयार होणार <laughs> असं वाटतंय मला. तर पावसामध्ये ती व्हिडिओ तुम्ही बघितली असेल आपली इंस्टाग्राम I डीला, तर जाऊन नसेल बघली तर जाऊन बघा. तर चला गाईज, आता बघू कुठे जागा भेटतं, गाडी कुठे थांबते, नवीन धबधबा. गाईज फायनली आम्ही उतारल्याव आणि आता चालल्याव धबधबा सोराला. पहिले बघता बाथरूम कुठे, बाथरूम कुठे, इकडे आत इकडे आहे का?
समोर समोर, इकडे इकडे इकडे.
अरे हा इकडे आपण एकटा थांबलो होतो कुठेतरी जाताना, बरोबर.
हा, नाही, इकडे
चला गाईज, छाता, अरे इकडून चल, मरण मी. ओके गाईज, बघू शकता आम्ही इथं थांबलेलो आता मस्तपैकी नाश्ता करायला, नाश्ता करायला थांबलेलो आहे आणि धबधबा फुटलेला आहे, मस्तपैकी झालेला आहे. वॉशरूमला जाऊन आलेलो आहे, आता मला फिलिंग रिलॅक्स वाटतं.
तर चला गाईज, मस्तपैकी आम्ही आता इकडे नाश्ता करायला थांबलेलो आहे. अं, नाश्त्याचा ब्रेक झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि नाश्ता वगैरे करू आणि मस्तपैकी निघूया. आता मी पण मस्तपैकी फ्रेश झालेलो आहे. आता चांगला लागते का रे समोसा?
तू काय घात?
नको, चहाच बस झाला म्हणा. तर गायज, आम्ही इथं पोहोचलेलो आहे आता मस्तपैकी. बघू शकता तुम्ही, एवढी गाड्यांची पार्किंग आखी भरलेली आहे. आम्हाला पार्किंगला जागा नव्हती भेटत आणि ही दुसरी आली आता. आणि इकडे फुलाई गार्डन म्हणून आहे मस्तपैकी आणि चाललो आम्ही तिकडे. आता चालले हो तिकडे साखरपुरे को. आता बघू शकता, सगळी रेडी झालेली आहेत. वाह, इसने पाउडर का देखो कैसा काम लफड़ा किया, लफड़ा किया, पाउडर लफड़ा किया. चला, ओके गाईज, आम्ही फायनली इथं पोहोचलेलो आहे आता हॉलमध्ये. बघू शकता तुम्ही, दाखवतो. हॉल पण लय मोठा आहे. ओके गाईज, बघू शकता आता आम्ही आलेलो आहे इकडे. आणि हे बघा आमचे नवरदेव, यांच्या साखरपुड्याला आज आम्ही आलेलो आहे इकडे पुण्यामध्ये फलटणला.
आम्ही पण आहे. आदित्य गुंजवटे.
तर चला, मस्तपैकी आलेलो आहे. आमचे रील पण शूट झालेले आहेत. तर चला गाईज, मस्तपैकी आम्ही इकडे आलेलो आहे लॉनमध्ये रील्स शूट करायला. रील्स शूट वगैरे केलेले आहेत मस्तपैकी. नव्हे, तुम्ही पण केली. आणि समोर तर हॉल आहे, बघू शकता. आणि आम्ही इथं मस्तपैकी लॉनचा आनंद लुटत आहे रील्स शूट करण्यात. तर चला गाईज, आता आम्हाला बोलवलेलं आहे भोजना करायला, तर जेवणे को हम लोग जातो.
आदित्य दादा पण बोलत आहे.
तर चला, ओके. तर गाईज, आता रिंग सेरेमनी झालेली आहे. मस्तपैकी अंगठी वगैरे घातलेली आहे. अंगठी पहनने के बाद हम लोग आलेलो आहे जेवणे को. आणि जेवणे को आपली ताटली भेटलेली आहे आम्हाला. तर बघूया आता मस्तपैकी जेवेंगे. ओके, चला. संपला का काय? माझ्यापर्यंत येऊन संपला वाटतं. अरे, असं नको ना करू. तर चला, मस्तपैकी बघू शकता तुम्ही किती आयटम आहेत. हे चपाती या पुऱ्या या पापड, हे वडे, हे खाजे, ही चटणी, ही मूग भजी, मूग मटकी, बिर्याणी, हे काहीतरी हलवा आहे, यो पनीर, यो सलाड, यो टाटा नमक. तर चला गाईज, मस्तपैकी घेऊया आता जेवून आलेले आहे आपलं जेवण, करूया सुरुवात. सुरुवात, ओके, सुरुवात का?
सुरुवात सुरुवात.
तर चला काय, मस्तपैकी झालेलं आहे जेवण वगैरे. पोट तर आता फुल पॅक हो गया मेरा. काय सांगू तुमको, तुझं पण झाले पॅक. मस्त होता जेवण, जेवण लय खतरे होता, जेवण लय टेस्टी होता.
आणि छोटे छोटे वडे.
लय हां, नवीन नवीन आयटम बघायला भेटलं, पण जेवण लय टेस्टी होता. तर चला, मामा सर्व पण आणून बसले आणि तिकडे जेवायला. हे बघा, हे बसले आणि तिकडे मस्तपैकी सी सी डी वाले आहेत वाडाला. चला आपण जाऊया जरा बाहेर आणि थोडासा चिरू, वॉकिंग करू. तर चला काय, आलेलो आहे मस्तपैकी वॉकिंग करायला. आणि बघू शकता इकडे बकऱ्या पण आहेत, जर्सी बकऱ्या आहेत का रे या? मलाच नाही माहिती, बकऱ्या पण जर्सी असताना अशा मला माहितीच नाही. ए लफडा करेंगा, ठेपर घेंगा, वो ठेप ठेप देंगा ना. हा ती बघ कशी बघतो बघ. बघू चल, तुमची दोघांची झुंज करू चल. हाय दम तुझ्या.
हा थांब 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 वेदना आपण ते
तर चला गाईज, मस्तपैकी झालेला प्रोग्राम वगैरे आटापले आमचा आणि आम्ही निघलो आता मस्त घरी. आणि कधी बसच्या इकडे पाऊस नव्हता आणि आता पाऊस आले आवरा बघा, भिजवला सगळा. आणि या शर्टान तर असा थेंब डायरेक्ट अंगालाच लागतं, फुल थंडा थंडा वाटतं. तर चला सगळा पाणी अंगाला लागतं.
शर्टाच्या बोका बोकांशाला आणि अंगावर पडतं.
तर सगळ्या गाड्या बिड्या सगळ्या निघल्या, लास्टला वाटतं आम्हीच राहिलो. प्रोग्राम बिग्राम झाला. पहिले आता बुटा बिटा सगळी काढून ठेवायला लागतील, चपला घालायला लागतील नाही रे. <laughs> बरं, याची याची तर तयारी चालू झाली बरं.
पहिलेच कपडा
ठीक आहे, पोटल्या यो. चला काय बघू शकता आता आम्ही आलेलो इकडं मस्तपैकी पाणी आहे. माझी तर झोपच उरलेली, एवढा मस्त झोपलो होतो, एवढा मस्त झोपलो होतो, आखी झोपच उरली माझी. बघू शकता तला खतरनाक आहे. अरे बापरे, व्हेरी व्हेरी नाईस शंकर. तर बघू शकता तुम्ही काय तो तला, काय ती हवा, काय तो सूर्य, सगळा एकदम ओके मध्ये. अरे गाईज बघू शकता तुम्ही तला कसा तला भरलाय, एवढा तला भरलाय मस्तपैकी. झोप पण आलती म्हणा, तला बघूनच झोप उरली एकदम ओके मध्ये. काय तो तला, काय तो पाणी, काय ती हवा, काय तो डोंगर, एकदम ओके मध्येच आहे सर्व काही. गाईज लय भारी एकदम. तू हे मारतो मजे मजे उडता मजे
त्या डोंगरात पाठव.
ट्रायल बघ जातो का नाही.
आयला गेला रे, गेला गेला.
दिसला पण नाही ना,
हा ना, डायरेक्ट पोचला, वेचावून पोचला.
दोनच झाले, दोनच पाहिजे. असं दगडा नाही, ते वड्याची काढायचे, त्याची काढायची आपल्याला मजा काढायची.
फ्लॅट लागतात.
शोध ना.
काय आता बघू शकता तुम्हाला दिसणार पण नाही वाटत.
अरे तो कॅमेरा आहे, तो दिसला.
नाही नाही, चप्पल चप्पल ते दगडमध्येच प्रॉब्लेम आहे गाईज, ते दगडमध्येच प्रॉब्लेम आहे.
नाही तर पार तिथं नेलं असतं. तर काय मस्तपैकी आता मजा वगैरे केलेली आहे आम्ही. रस्त्यामध्ये येताना इथे एक धरण आहे, अं, कुठला तरी धरण आहे, त्याचं नाव मी विसरलो. कुठला पूर्व वीर वीर धरणाच्या इथे बघू शकता तुम्ही मागे वीर धरण आहे तिथं. आणि मस्तपैकी एक तलाव आहे, तलावाच्या इथं जाम लोक पण येतात, मजा घेतात. अं, एकदम भारी सीन आहे. बघू शकता. असं वाटतच नाही का इथल्या निघावा आहे, असं वाटतं का इथं म्हणजे ए बसावा ऐसा वाटतं मेरे को. तू ऐसा पाणी नको रे उडू. हे बघा धरण इकडे, योच ना धरण? नाही, सॉरी, यो धरण. बघा ना गाईस, किती मस्त आहे ना. व्हेरी नाईस जगा, व्हेरी नाईस जगा. आणि संजय शिवराम कारभारी, भाग्या संजय शिवराम कारभारी मजा घेताना, चांगल्या जागेचा स्वाद घेताना. आणि इकडे बघा रेसिंग काय पण कुठेही कुठ कसंही. काय छान प्लेस आहे, काय छान प्लेस आहे. चला गाईज, आम्ही निघालेलो आहे, गाईज, आम्ही निघालेलो आहे. आणि खायला घेतल्या भाग्यानी नल्या आणि आमच्या वेदनी घेतल्या इंग्लिश खुबऱ्या. बघू, दाखव इंग्लिश खुबऱ्या. हे बघा, खुबऱ्या इंग्लिश घेतल्या. तर चला गाईज, आलेलो इथं आता ब्रेक घेतलेला आहे, नाश्त्याचा ब्रेक घे आहे आम्ही. आणि आता सांगले त्याला ऑर्डर कधी का सांगलाय, लेकिन अजून ऑर्डर आलेली नाही. तर बघूया, जाम भूक लागली आहे, पण मस्तपैकी नजारा वगैरे आम्ही बघून आलेलो आहे आणि तुम्हाला पण दाखवलेला आहे गाईज. नजारा आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका व्हिडिओला. तर चला, लाईक कर दीजिए ना साहब, छोटे थोडी हो जाओगे. <laughs> तर चला, आता मस्तपैकी चहा वगैरे मागवलेलो आहे आम्ही सर्व आता.
तर
तर चला गाईज, मस्तपैकी गरम गरम भजी.
हा थांब ना, सॉस घ्यायला जागा तर कर ना बाजू.
अरे लपडा केला तुम्ही. तर ओके गाईज, आवरी ट्रॅफिक लागलेली आहे, आवरी ट्रॅफिक लागलेली आहे, काय सांगू. आमचा दोन दोन अडीच तास ट्रॅफिक मध्येच गेलं. आवऱ्याला घरी पोहोचलो असतो तर अजून आम्हाला अडीच तास लागतील इथं पोचायला. जाम ट्रॅफिक आहे ना. अजून पुण्यानं जाऊ मी, पुण्यान पण पोचला पण नाही तर काय माहिती, मी झोपलो होतो तर जाम लेट होल.
भिवंडीला पोहोचलो असेल आता.
हो, भेंडी पोचली इकडे, भेंडी आणली.
आता बस.
आठ चाळीस झाले आणि पावणे नऊ वाजले. जाम लेट होल, जाम लेट. अंजावले आम्ही सगळीच अंजावले, आमले मी.
गाइस ना फायनली ट्रॅफिकमधल्या निघल्या ना आल्या इकडं मस्तपैकी. जराशी थोडीशीच भूक लगा है मेरे को, मेरे को मतलब सब लोग को. तर आता आल्या इकडं थोडासा नाश्ता करायला. एक थाली बोला आहे आणि सँडविच सांगले. तर बघूया आता गुलाबजामुन त्याच्यावर बघायला मागल्या. गुलाबजामुन तर फेवरेट आहे, बघता हो. चांगला असेल, मोठा असेल, दणक्या असेल तर घेऊ, नसेल तर नाही घेऊ. बरोबर आहे का नाही? सवालच नाही. बरोबर आहे. तुला काय वाटतं?
एक नंबर.
ठीक आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघूया आता मामा कुठे गायब झाले. हां, तो त्या कुठं ना कुठं घुसला ना का, या दोघांना काही ना काही घ्यायलाच लागतं. तर चला, आम्ही सँडविच सांगले ना थाली सांगले, बघूया. हा ना, वाजलं किती माहिती आहे का? अच्छा गावात साडे दहा झालं. एवढी ट्राफिक, दोन दोन अडीच तास ट्रॅफिकमध्येच गेलं.
ए, गुलाबजाम बघ रे.
हे बघा, ही साईज आहे गुलाबजामची. काय करते घेते?
मग मी तर नाही खाणार आहे.
नको जाऊन दे मग, नको जाऊन दे मग. सत्तर रुपयाला तीन कशाला, बघू. सँडविच तर आलेलं आहे गाईज. डोंगरासारखा काय दिसतं, डोंगरासारखा बनवून आणलेलं आहे, डोंगर आणलेलं आहे.
डोंगर आहे.
तर चला,
चलो गाईज, फोटो बिटो काढायला टाइम नाही. ए, तुला स्नॅप करायचं आहे का?
नुसती खायावर जोर घेता आता आम्ही जाम कंटाळल्या सगळा आमल्या. गाईज, तुम्ही विचार करू शकता, तीन तास ट्रॅफिकमध्ये, तीन साडेतीन तास ट्रॅफिकमध्ये अडकल्या बोलला तर आमचे फुल हवा टाईट झालेले आहे. आम्ही घेता आता पटापट खाऊन. ओके, हां हां, बिल दे, बिल दे.
बिल.
मस्तपैकी आता चहा पण घेतलेला आहे बघा, हंडा भरून दिलेला आहे चहा पण. त्याच्यामुळे आम्ही एक्स्ट्रा कप पण घेतलेले आहे ना. चला, चहा वगैरे पिऊन घेऊ मस्तपैकी. चाय में खाने को बटर है क्या? बटर, शिलेश, टोस्ट काही नाही का? चला घेऊया पिऊन. तर चला, काय झालेला आहे नाश्ता वगैरे. म्हणजे आता रात्रीचा कसला नाश्ता तरी पण कसा आधार बघा, हे सगळा बंद झालेला आहे. तरी पण आम्हाला त्यावेळी बोललं चला देतो आम्ही. आणि आम्ही जेवण केला मस्तपैकी आणि आता निघालो. इकडून कुठून तरी रस्ता आहे, बंद केलाय. कुठून बोला तो? हा यो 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 इथले वाटतं, खूप आहे वाटतं. चला निघूया घरच्या घरा. तर काय ओके, जस्ट पोचलेलो आहे. अं, वाजलेले बघा किती आहेत, तुम्हाला मी दाखवतो. दोन छत्तीस, अडीच वाजता पोचल्या. एवढी ट्राफिक, एवढी ट्राफिक, हायवेमध्ये ट्राफिक. त्याच्यानंतर त्याच्याने गाडी ठोकली मागं. ही बघा, गाडी पण ठोकली आमची मागं. पैसे घेतला आम्ही त्याच्यावल्या, सोडला नाही. हे बघा, ट्राफिकमध्ये हायवेला बाईने गाडी डायरेक्ट आर्टिगावाला डायरेक्ट ठॉक नाही रे, लफडा डायरेक्ट दांडूकच काढला होता तुम्ही. बाई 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 देता देता देता. हे बघा किती बँड करून ठेवले, सगळा बँड केले. ही लाईनच आखी बँड केली, ही बघा.
बघा इकडून दिसतं का, एवढ्या जोरात ठोकला थांबलेल्या गाडीला, थांबलेल्या गाडीला ठोकला पाहिजे. दिले त्यांनी भरपाई, दिली दिली तर दिलीच बोलणार, दिली त्यांनी भरपाई, अपेक्षेपेक्षा जास्त दिली. तर चला आता गपचूप झोपतो, माझ्या डोळ्यांना मुंगल्या चावल्यासारखं होतं ना. लय ट्रॅफिक, लय ट्रॅफिक म्हणजे आम्ही चार वाजता निघलो होतो पुण्याला, एवढा टाईम लागले पोचायला. विचार करा किती ट्रॅफिक असेल. जाम घाटामध्ये पण ट्रॅफिक, पुण्यामध्ये पण ट्रॅफिक, पूर्ण रोडच चाकू होता. तर चला जस्ट पोचलोय, गपचूप फ्रेश होतो ना, गपचूप लोलतो आणि सीधा उद्या भेटतो. तर गाईज व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर टेक केअर, तुम्ही पण तुमची काळजी घ्या आणि मी पण आता ताणून पसारतो. चलो बाय.